MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्राचे श्रद्धास्थान व म्हसवडचे श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी रथोत्सवात चोरीच्या घटना कमी प्रमाणात घडल्या आहेत. सिद्धनाथ यात्रेत लाखोंची मांदियाळी असून 60 संशयितांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. म्हसवड पोलीस स्टेशनने उत्तम नियोजनामुळे चोरट्यांचे व अवैध धंद्यांचे प्रमाण आटोक्यात आले. चोरीसाठी म्हणून प्रसिद्ध असलेल्या यात्रेत यावर्षी चोऱ्यांचे प्रमाण कमी झाले. म्हसवड पोलीस स्टेशनचे PSI Anil Waghmode हे एका भक्तासाठी ठरले सिंगम. रथनगर प्रदक्षिणेसाठी दुपारी 2 वाजता मार्गस्थ होत असताना रथाच्या बाजूला सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ, PSI Anil Waghmode, गोपनीय अभिजित भादुले हे उभे होते. अचानक एक भक्त खोबरे गोळा करण्याच्या नादात रथाच्या चाकाखाली पडला होता. तो चाकाखाली जाणार तेवढ्या क्षणाचाही वेळ वाया न घालवता PSI Anil Waghmode यांनी एका पायाला धरून चाकापासून बाजूला करून त्याला बाजूला केले असले तरी या घटनेमुळे मोठा अनर्थ टळला व गालबोट लागण्याचा प्रकारही टळला. यात्रेतील गर्दी लक्षात घेऊन म्हसवड पोलिसांना चोरीचे प्रकार रोखण्यासाठी 60 संशयित चोरट्यांना ताब्यात घेतले असून साध्या वेशातील पोलीस शहरात ठिकठिकाणी उभे होते. यात्रा पटांगणावर उंच टावर उभा करून त्यावर पोलीस कर्मचारी यात्रेतील हालचाली टिपत होता. मंदिरात रथ मार्गावर पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तर रथ वाघजाई ओढ्यात आला असता एक भाविक खोबरे गोळा करत असताना अचानक रथाच्या चाकाखाली गेल्याने रथ पायावरून गेल्याने त्याचा पाय मोडला. माण खटावच्या उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ, PSI Anil Waghmode, police Naik Amar Narnavar, police constable Dheeraj Kawade, police constable Sachin Jagtap, police constable Navnath Shirkule, police constable Jagannath Lubal आदींनी परिश्रम घेतले आहे. संपूर्ण यात्रेत एकूण 3 पथके तयार केली होती. एक पथक LCBचे होते व 2 पथके म्हसवड पोलीस स्टेशनचे होते. प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.